नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर महा टी ई टी परीक्षेची अंतिम उत्तरपत्रिका पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आली आहे. सर्वप्रथम उत्तरपत्रिका पाहण्यासाठी अंतरिम उत्तरसूची बघण्यासाठी येथे क्लिक करा, या टॅबवर क्लिक करायचं आहे. याप्रमाणे तुम्ही माध्यम जे दिलं होतं त्यावरती क्लिक करायचं आहे आणि येथे तुम्हाला अशा प्रकारची उत्तरपत्रिका पाहायला मिळेल. तर संपूर्ण ही अंतिम उत्तरपत्रिका आहे. तर याच्यामध्ये पाहू शकता की जे रद्द केलेले उत्तर आहेत ते हॅश या आयकॉनने दाखवलेले आहेत. त्यामुळे लक्षात घ्या, काही प्रश्न देखील रद्द झालेले आहेत. त्यामुळे आता गुणांमध्ये निश्चितच बदल होईल. त्यामुळे अशा प्रकारे संपूर्ण उत्तरपत्रिका पाहून घ्यायची आहे. आणि याचबरोबर येथे पाहू शकता की टी ई टी परीक्षेचा निकाल अजून या संदर्भात तारीख नाही आहे आणि यथावकाश संकेतस्थळावरती म्हणजे जे अधिकृत वेबसाईट आहे यावरती प्रसिद्ध करण्यात येणार आहे आणि आता कोणालाही आक्षेप नोंदवता येणार नाही आहे. तर अशा प्रकारे ही उत्तरपत्रिका पाहून घ्यायची आहे. रद्द झालेल्या प्रश्नांचे उमेदवारांना गुण दिले जात नाहीत. तर अशा प्रकारे ही संपूर्ण उत्तरपत्रिका पाहून तुमचे गुण पाहून घ्यायचे आहेत. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.